महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Vitthal नामाचा गजर आणि माऊली माऊलीचा जयघोष करत लाखो Warkari आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये दाखल होतात. यातच एका बहात्तर वर्षीय वारकऱ्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. नाशिकहून पंढरपूर पर्यंतचे तब्बल चारशे पन्नास किलोमीटरचे अंतर त्यांनी पायी पार केलं. या वारीत सहभागी झालेल्या बहात्तर वर्षांच्या या वृद्ध वारकऱ्यानं आपलं वय विसरून केवळ पांडुरंगाच्या भेटीची आस मनात घेऊन हा खडतर प्रवास पूर्ण केलाय. त्यांची ही निष्ठा आणि भक्ती खरोखरच कौतुकास्पद आहे. इतक्या मोठ्या वयात कोणतीही तक्रार न करता त्यांनी ही वाटचाल केली. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी बातचीत केली. यावेळी बोलताना ते म्हणाले, पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे अंतर काहीच नाही. विठ्ठलाच्या नामात इतकी शक्ती आहे की थकवा जाणवतच नाही. प्रत्येक पावलागणिक पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत असल्याचा अनुभव येतो. त्यांची ही दृढ श्रद्धा अनेकांना प्रेरणा देत आहे. तरुण पिढीलाही त्यांच्याकडून संयम, निष्ठा आणि जिद्द शिकायला मिळतेय. या बहात्तर वर्षीय वारकऱ्याची ही गाथा खऱ्या अर्थानं वारीचं महत्त्व अधोरेखित करते. ही केवळ एक यात्रा नसून ती एक भक्तीची, श्रद्धेची आणि एकजुटीची परंपरा आहे, हेच यातून सिद्ध होतं.
त्या दिशेने पालख्या आणि दिंड्या आलेल्या आहेत. जवळपास पंढरपूरच्या आसपास या दिंड्या पालख्या आलेल्या आहेत. यामध्ये वयस्कर मंडळी देखील दरवर्षी न चुकता ही वारी करत असतात. आता हे जे Warkari आहेत ते आपल्या सोबत आहेत, ते दुरून आले तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, आपलं नाव काय आणि कुठून आला?
आम्ही नाशिकहून आलो, त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीबरोबर आम्ही चाललो पंढरपूरपर्यंत.
आता नाशिक ते पंढरपूर किती अंतर आहे? पायी चालत आला?
साडेचारशे ते पावणे पाचशे किलोमीटर आहे.
किती मुक्काम पडले आणि कसं नियोजन होतं?
मुक्काम जवळजवळ तीसच मुक्काम पडले असं म्हणा.
आणि
आणि बोल, वय बहात्तर चालू आहे रनिंग.
आपलं वय किती आहे सध्या? बहात्तर वय असताना आपण चालत आलात तर काय पांडुरंगाविषयी काय सांगाल?
पांडुरंगाविषयी काय आहे, हा दिवस सुखाचा जाऊ दे, समाधानाचा जाऊ दे, शांतीचा जाऊ दे, सर्व जनतेला सुख समाधानी लाभू दे.
आपल्याला पायाला थोडे लंगडत चालताय, काट्या हातात, तरी देखील आपण या पांडुरंगाच्या ओढीने आलात.
आलो, या गुडघा दुखतोय पण चाललंय, पांडुरंग नेतोय, बरोबर नेतो तो सर्व ठिकाणी. कोणी गोळ्या औषधं, कोणी पाय चोळून देतो, कोण काय करतं. दवाखान्याच्या गाड्या आहेत जवळजवळ सहा सात.
किती वर्षापासून आपण हे दिंडी करतो?
माझ्यावाले प सतरा ते अठरा वर्ष होत आले.
आपण जर पाहिलं तर वयाच्या बहात्तराव्या वर्षी हे Warkari आजही पंढरपूरला चालत येत आहेत आणि पांडुरंगाचं दर्शन गुडघा दुखत असताना, हातात काठी असताना तरी देखील पांडुरंगाच्या ओढीने हे Warkari पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत.